तर कसं आहे माहिती आहे का, जी लोक शहरात राहतात, जी लोक बिझनेस करतात, जी लोक जॉब करतात, अशा सगळ्या लोकांना असं वाटतं की शहरापासून थोडंसं दूर पण चांगल्या लोकेशनला एखादं second home असावं, जिथे विकेंड्सला किंवा सणावाराला किंवा सुट्ट्यांमध्ये तिथे जाऊन राहता यावं. पण सहजासहजी पैसे असून सुद्धा लोकांना second home घेण्याची इच्छा होत नाही किंवा घेता येत नाही. त्याच्या मागे मल्टिपल रिझन्स. एक, टायटल क्लिअर लँड अक्वायर करणं डिफिकल्ट टास्क असतो, त्या जागेवर कन्स्ट्रक्शन करणं त्याच्यापेक्षा डिफिकल्ट टास्क असतो. इवन एका घरामध्ये राहण्यासाठी ज्या फॅसिलिटीज लागतात, आजूबाजूला जो लोकेशन लागतात किंवा ज्या सुविधा लागतात त्या इझिली अवेलेबल होत नाही. त्याच्यामुळे लोकांना हे हॅक्टिक वाटतं आणि लोक या सगळ्या गोष्टी अवॉइड करतात. पण आजचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्हाला second home कॉन्सेप्टचा आहे. आयडियली इथले आजूबाजूचे लोक फर्स्ट होम म्हणून पण बाय करतातच इथे, पण जी लोक शहरात राहतात त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण इथे अफोर्डेबल रेंजमध्ये 3 BHKचा लक्झरियस मोठा विला जो आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि लोकेशन कुठलं आहे, तर लोकेशन आहे Dapoli. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव, चॅनलचं नाव आहे property coverage, जिथे मी तुम्हाला प्रॉपर्टीचे इन्फॉर्मेशन देतो, प्रोजेक्ट्स दाखवतो आणि तुम्हाला जर प्रोजेक्ट्स आवडला तर जे पण बिल्डर्स डेव्हलपर्स आहेत त्यांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून साईट व्हिजिटला जाऊ शकता. तर आजचा जो आपला प्रोजेक्ट आहे तो आहे Dapoli मध्ये आणि प्रोजेक्टचं नाव आहे aparant ग्रीन होम्स. तर मस्तपैकी ह्या प्रोजेक्टचे जर तुम्ही आतापर्यंत ड्रोन शॉट्स बघितले असेल, व्ह्यूज बघितले असेल, व्हिडिओज बघून झालं असेल आणि प्रोजेक्ट तुम्हाला आवडला असेल तर प्रोजेक्टची पूर्ण इन्फॉर्मेशन जे तुम्हाला आता मी शेअर करणार आहे. तर जनरली काय होतं, मी जे आधी व्हिडिओ शेअर केला ना त्याच्यामध्ये एक लाईन वापरली होती की अफोर्डेबल सेगमेंटमध्ये. तर असं का म्हणतो, तर जनरली काय होतं की जेव्हा लक्झरी हा वर्ड वापरला जातो, जेव्हा बंगलो हा वर्ड वापरला जातो, second home कॉन्सेप्टचा वर्ड वापरला जातो ना, तेव्हा ऑलरेडी प्रॉपर्टी खूप एक्सपेन्सिव्ह झालेली असतात. दुसरी गोष्ट काय की बऱ्याच मॅक्झिमम ठिकाणी असं होतं की त्या प्रोजेक्ट्सवर लोनच होत नाही, तर सगळे पैसे खिशातनं टाकायला लागतात. पण हा प्रोजेक्ट असा आहे ना, रेरा रजिस्टर्ड आहे, तो तुम्हाला कुठल्याही बँकेकडनं, जी तुमच्या चॉईसची बँक असेल, मेजॉरिटी कुठल्याही बँकेतनं एकदम कम्फर्टेबली तुम्हाला इथून लोन होऊ शकतं. दुसरी गोष्ट, लोन करायचं असेल तर तुमच्याकडे पैसे किती असायला हवे, तर अगदी 10-12 लाख रुपये जरी असले तरी तुम्ही इथे प्रॉपर्टी घेऊ शकता. प्राइसिंग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देणार आहे. बाकी मी जर काही मिस केलं तर व्हिडिओच्या वरती जो कॉन्टॅक्ट नंबर पॉपअप होता ना, तो डायरेक्ट यांचाच कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर यांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून साईट व्हिजिटला जाऊ शकता किंवा मी काही मिस केलं असेल, तुमचे काही डाऊट्स असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांना बोलूही शकता.
तर प्रोजेक्ट जो आहे ना, तो मी आधी पण सांगितलं, Dapoli मध्ये येतो. असं नाहीये की Dapoli पासून फार दूर आहे, तर Dapoli साधारण 1.25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर तुमच्या डेली बेसिसच्या ज्या पण गोष्टी आहेत त्या साधारण 1-1.5 किलोमीटरच्या आतमध्ये सगळ्या मिळून जातात. दुसरी गोष्ट काय की Dapoli एक असं लोकेशन आहे ना, इथे तुम्हाला हिल स्टेशनची वाईब्स तर येईल, पण आजूबाजूला तुम्हाला बीचेस सुद्धा अवेलेबल होतात. तर ती एक गोष्ट वेगळी आहे. शिवाय 100% नॅचरली साऊंडेड आहे. ऑक्सिजन लेवल इकडची फार उंच आहे, कारण तुम्ही जर इथे बघितलं तर आजूबाजूला खूप ग्रीनरी आहे, इथे खूप वेगवेगळे पक्षी आहेत, मोर आहेत, ज्याच्यामुळे इथे राहणं एक प्लेझेंट वाली फिलिंग येते. प्रोजेक्टचं नाव आहे अपरांत. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की प्रोजेक्ट्समध्ये काय होतं की राहणं डिफिकल्ट होतं, कारण सुविधा, सर्व्हिसेस वगैरे मिळत नाही. तर ज्या ठिकाणी हा प्रोजेक्ट आहे ना, त्याच ठिकाणी हे साधना एक्झिक्युटिव्ह म्हणून आहे ना चकाचक हॉटेल आहे. तर जनरली लोक आजूबाजूला पिकनिक स्पॉट आहे, ते जी लोक राहायला येतात किंवा 2-4 दिवसासाठी फिरायला येतात, ती लोक जी आहेत ना ती इथे स्टे करतात. तर ह्या हॉटेलमुळे झालं काय की आजूबाजूची जी गाव आहे तिथली जी माणसं आहेत ती सगळे इझिली अवेलेबल होतात. त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला सर्वंट हवा असेल, तुम्हाला सर्व्हिससाठी माणूस हवा असेल, तुम्हाला ज्या पण गोष्टी हव्या असतील ना ते इझिली अवेलेबल होतात. तर हा जो प्रोजेक्ट आहे ना तो यांचाच प्रोजेक्ट आहे. हे जे बाजूला साधना एक्झिक्युटिव्ह म्हणून जे हॉटेल आहे हा त्यांचाच प्रोजेक्ट आहे. तर तुम्हाला फूड जर समजा तुम्ही अचानक आलायत आणि घरी कुक नाहीये किंवा तुम्हाला कुक करायची इच्छा नाहीये, तर तुम्ही यांच्या रेस्टॉरंटमधून सुद्धा ऑर्डर करू शकतात. किंवा तुम्हाला जर समजा स्टाफ हवा असेल तर तुम्ही यांना कोऑर्डिनेट केलं तर यांच्याकडनं पण जे आहे ना तुम्हाला स्टाफ थोडं शोधून देण्यासाठी हेल्प होते. तर जनरली काय की मेंटेन करायसाठी ज्या गोष्टीची मदत लागते ती आज एकदम इझिली तुम्हाला इथून अवेलेबल होऊन जाते. आणि असे जे आहे ना मल्टिपल तुम्हाला ना इथे बंगलोज बघायला मिळतील. तर फेज 1, फेज 2 आणि फेज 3 अशा 3 फेजेसमध्ये जे आहे ना ह्या प्रोजेक्टचं काम सुरू होतं. तर फेज 1, फेज 2 ऑलरेडी डिलिव्हर्ड आहे, फेज 3चं काम चालू आहे. तर आता आपण काय करूया, हे बघा हे असे रोड आहेत, ऑलरेडी आपण प्रोजेक्टच्या आतमध्ये आलेलो आहे. तर इथून पुढे जाऊया, आतमध्ये काय काय अम्युनिटीज आहेत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एक दोन जे आधीचे बंगलोज जे डिलिव्हर्ड झाले ते दाखवायचा प्रयत्न करतो आणि ज्यांचं आता काम चालू आहे ते पण तुम्हाला दाखवतो. या तर हा बघा, हा होता रस्ता जिथून मी चालत आलो आणि ह्या बाजूला जे अशा प्रकारे पूर्ण बंगलोज बनलेले आहेत. इव्हन आतमध्ये आलात तुम्ही तर ह्या बाजूला पूर्ण असा परिसर बघा, ही सगळी अशी जी आहेत ना बंगलो बनलेले आहेत इकडे इकडे इकडे. ह्या बाजूला आता जो फेज 3 आपण म्हणतो तो फेज 3 जो आहे ना तो ह्या बाजूला चालू आहे. ठीक आहे. आणि हे समोर इथे मंदिर आहे जे ह्या प्रोजेक्ट्समध्ये आहे. इव्हन इथे समोरच्या बाजूला एक अम्युनिटीज एरिया आहे जिथे स्विमिंग पूल्स वगैरे बाकीचे जे क्लब हाऊस वगैरे जे ते तिकडे. आणि त्याच्या व्यतिरिक्त इथे असं त्यांनी वॉकिंग ट्रॅक म्हणा किंवा जॉगिंग ट्रॅक म्हणा ते दिलेलं आहे. मोठं असं गार्डन आहे. हा जो स्पेस आहे तो लाईफ टाईम असाच राहणार आहे. तर तुम्हाला व्ह्यू चांगला भेटेल. इव्हन सकाळी वॉक करायचं आहे, जॉगिंग करायचं आहे, फॅमिली सोबत जर असंच नॉर्मल वॉकिंगला बाहेर चालायचं तर असा स्पेस डेफिनेटली कामाला येतो. इंटरनल रोड्स मोठे आहेत. आता आपण काय करूया, हा एक जो बंगला आहे तो तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवतो.
गेट याचं ओपन करतो. तो जनरली जर तुम्ही आलात तर 2 किंवा 3 कार तुमच्या ऍटलिस्ट इथे पार्क होऊ शकतात, एवढा स्पेस आहे. इव्हन बंगलो सोबत जे प्लांटेशन आहे ते पण तुम्हाला करून दिले जाणार आहे. तर इथे जे आहेत ना ही अशी झाडं लावून दिली जातात. याच्या मागे बॅकयार्ड आहे, तिथे सुद्धा झाडं लावून दिली जातात. जर तुम्हाला एवढा पार्किंग स्पेस रिक्वायर्ड नसेल तर तुम्ही इथे छोटंसं तुमचं एक सेपरेट गार्डन सुद्धा करू शकता. तर आता आपण काय करूया, हा जो बंगला आहे तो ओपन करूया. तर आता आपण आलो आहे या बंगल्यामध्ये. तर याच्यामध्ये जे आहेत ना आपल्याला 3 बेडरूम्स हा जो आहे बंगलो मिळतो. तर आता जो बघताय तुम्ही ना हा आहे आपला लिव्हिंग रूम. तर छानपैकी इथे आता सध्या हे राहतं घर आहे कुणाचं तरी, जे second home आहे. तर इथे जे अशा प्रकारे सिटिंग एरिया इथे मिळतो, एक्झॅक्टली इथे टीपॉय आहे. आणि समोरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर आपला जो एन्टरटेनमेंट सिस्टम असतो तो इथे आपल्याला बघायला मिळतो. या तुम्हाला थोडंसं पुढे घेऊन जातो. आता हा जो आहे ना आपला किचन एरिया आहे, तर या साईडला इथे प्लॅटफॉर्म आहे, व्हेंटिलेशनसाठी इकडे विंडो आहे. आरामात तुमचं सगळे जे किचनचं साहित्य आहे ते बसेल एवढा स्पेस आहे. रेफ्रिजरेटरसाठी जागा आहे. आणि किचनच्या समोरच इथे जे डेडिकेटली एक स्पेस आहे जिथे तुम्ही तुमचं डायनिंग टेबल ठेवू शकता. पुढे आलात की ह्या बाजूला इथे वॉशरूम एरिया आहे, हा तुमचा सर्व्हिस एरिया आहे आणि इथे आहे तुमचा बेडरूम. तर अशा प्रकारे जे आहे ना तुम्ही तुमचा बेडरूम सुद्धा वापरू शकता, ठेवू शकता. या बाजूला विंडो आहे जिथून तुम्ही मागच्या बाजूला बघू शकता. आणि जेवढं हा बंगलो सुंदर आहे तेवढं त्याचा बॅकयार्ड सुद्धा सुंदर आहे. तुम्ही जर मागच्या बाजूला आलात तर ही अशी इथे झाडं लावलेली बघायला मिळतात. तर इथे समोरच्या बाजूला पूर्ण अशी ग्रीनरी बघायला मिळते. भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इकडे पक्षी असतात, मोर्स असतात, त्यांचे आवाजही तुम्हाला सकाळच्या वेळेस जे इथे ऐकायला मिळतील. तर हा बॅकयार्ड होता, याला तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने वापर करू शकता. जर तुम्हाला घराच्या बाहेरच्या बाजूला आउटसाईडला जर काही कुकिंग करायची आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही असा स्पेस जो आहे तो युटिलाइज करू शकता. तर तुम्हाला खालच्या बाजूला किचन दाखवलं मी, लिव्हिंग रूम दाखवलं, बेडरूम दाखवलं, इव्हन जो बॅकयार्ड होता तो दाखवला. आता इथून आहे ना आपण वर जाऊया. तर हे वुडन स्टेअरकेस आहेत, याच्यानी आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया जिथे आपल्याला इंडिव्हिज्युअल 2 बेडरूम्स बघायला मिळते. तर इथे वर आल्यानंतर तुम्हाला 2 बेडरूम्स बघायला मिळतात आणि एक ओपन स्पेस पण आहे. तर इथे आल्या आल्या तुम्ही हा एक पहिला आपला बेडरूम आहे, जिथे जर असं ओपन केलं तर तुम्हाला इथे बसायला मिळेल, सिटिंग करायची असेल तर, आणि बाहेर असा व्ह्यू बघता येईल तुम्हाला. त्याच्या व्यतिरिक्त हा जो बेडरूम आहे याच्यासोबत अटॅच WC shower area सुद्धा आहे. तर हे जे इथे WC shower आहे. इथून आपण पुढे जाऊया. इथे जर तुम्ही पुढे आलात तर लगेच याला लागून इथे हा दुसरा बेडरूम आहे. ह्या बेडरूमला सुद्धा इथे एक शॉवर एरिया, WC area पूर्ण अटॅच्ड आहे. आणि सगळ्यात पर्सनली माय फेवरेट या बेडरूमला आहे इथे अटॅच्ड अशी बाल्कनी. तर इथे जनरली तुम्ही आलात तर ज्याच्यासाठी कोकण फेमस आहे, ज्याच्यासाठी Dapoli फेमस आहे किंवा second home घेताना आपण जो विचार करतो ना ते इथून तुम्हाला अनुभवायला मिळतं. समोरच्या बाजूला असं डोंगर भाग आहे आणि ग्रीनरी आहे. तर समोर असं वेदर, असं क्लायमेट जे आपल्याला कंटिन्यू बघायला मिळतं आणि असा कायमस्वरूपीचा व्ह्यू बघायला मिळतो. हा रोड होता जिथून मी आतमध्ये आलो. समोरच्या बाजूला इथे खाली जी पार्किंगची जागा होती ती दाखवली. समोर इथे दाखवतो तुम्हाला मी की हे समोरच्या बाजूला मंदिर आहे, ते ह्या प्रोजेक्टमध्ये आहे. समोरच्या बाजूला तिथे अमेनिटीज एरिया आहे आणि हे ओपन गार्डन आहे. तर जनरली तुम्ही आसपास इथे कुठेही जर समजा बंगलो घेतला तर असा शानदार व्ह्यू तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा बेडरूम होता. तुम्हाला एक याच्या बाजूला जो कॉमन ओपन स्पेस आहे तो पण एकदा दाखवतो. इथे तुम्ही आलात तर ह्या बाजूला हे ओपन केल्यानंतर हे बघा, तर असा एक तुम्ही इथे स्विंग लावू शकता, झोपाळा तुमचा लावू शकता आणि समोरच्या बाजूला असं जे आहे ना तुम्ही क्लायमेटचा आनंद घेऊ शकता. तर जस्ट इमॅजिन करा, तुमचा स्वतःचा एक second home आहे, 2-3 बेडरूम्स आहेत, लहान मुलांना तुम्ही घेऊन येताय, फॅमिलीला घेऊन येताय आणि इथे जे आपलं डेली बेसिसचं लाईफ आहे शहरातलं त्याच्यापेक्षा बेटर लाईफ जगायला मिळतं, बेटर ब्रीथ करायला मिळतं. त्याच्यापेक्षा अजून काय चांगला आनंद असू शकतो. प्राइसिंग नक्कीच पुढे सांगणार आहे मी. चला तुम्हाला थोडंसं पुढचं पण दाखवतो. ह्या बंगलोच्या एकदम टॅरेसवर आलेलो आहे. तर समोर बघा असं एकदम जे तुम्हाला ग्रीनरी बघायला मिळतं. तर बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओमध्ये जेव्हा आपण अशी ग्रीनरी बघतो तर लोकांना असं वाटतं की फार लांब असेल, फार लोनली ठिकाणी असेल. तर असं काहीच नाही. साधारण 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर सगळ्या गोष्टी तुम्हाला इझिली अवेलेबल होतात. तुम्हाला स्टाफ वगैरे रिक्वायर्ड आहे, फूड वगैरे रिक्वायर्ड आहे, तर त्या सगळ्या गोष्टी इथून तुम्ही मागवू शकता. तुम्हाला इथे बनवायचं आहे तर मार्केट्स वगैरे 1-1.5 किलोमीटरच्या आतमध्येच आहे. तर सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल होतात. Dapoli जे मेन मार्केट आहे ते 1.25 किलोमीटरच्या आतमध्येच आहे आणि असं ओपन टॅरेस आहे ज्याला तुम्ही तुमच्या हिशोबाने युटिलाइज करू शकता. आता ॲज ऑफ नाव त्यांनी वरती शेड केलेलं आहे त्यांच्या नीडच्या हिशोबाने, तुम्ही तुमच्या नीडच्या हिशोबाने हे टॅरेस वापरू शकता. हा विला केलाय मी बंद सध्या. आपण जाऊया पुढच्या बाजूला. ठीक आहे, तर इथून आपण आलो होतो, इथून आपण सुरुवात केली होती. तुम्हाला हा विला इथे दाखवला. तर हा ओपन स्पेस आहे. थोडा एम्युनिटीजचा एरिया बघूया जेणेकरून थोडीशी तुम्हाला आयडिया मिळेल की एम्युनिटीज वगैरे काय मिळणार आहे. तर जनरली second home म्हटलं ना की स्विमिंग पूल असलाच पाहिजे. पण प्रॉब्लेम काय होतं की जेव्हा आपण इंडिव्हिज्युअल स्विमिंग पूल बनवतो, इथे तुम्हाला छोटासा स्विमिंग पूल बनवायचा तर मागच्या बाजूला बनवू शकता, पण तो मेंटेन करणं डिफिकल्ट असतं. त्यांनी काय केलंय की एक कॉमन एरिया आहे जिथे तुम्हाला हे असं मंदिर आहे आणि त्या कॉमन एरियामध्ये तुम्हाला इथे समोर जर बघितलं तुम्ही तर अमेनिटीज आणि क्लब हाऊस वगैरे आहे. तर इथे स्विमिंग पूल सुद्धा तुम्हाला बघायला मिळून जातो. तर इथे क्लब हाऊस जे आहे इथे आपण आलो आहे, ठीक आहे. तर इथे सुद्धा जर तुम्हाला असं आउट साईडला किंवा बाहेर बसायचं असेल किंवा गझेबो तिकडे दिलेला आहे किंवा स्विमिंग पूलच्या बाजूला बसायचं आहे तर इथे सिटिंग दिलेलं आहे. तर साधारण एक चकाचकवाला जो माहोल असतो, एक रिसॉर्ट लाईफस्टाईल जे आपण म्हणतो ना, ते आपल्याला इथे बघायला मिळतं. अच्छा, ह्या बाजूला इथे हे यांचं क्लब हाऊस वगैरे आहे. इथे ह्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर इथे चेंजिंग रूम आणि तुमचं शावर एरिया वगैरे आहे. बाकी समोरच्या बाजूला सुद्धा इथे तुम्ही बघू शकता कसे लाईन शेअर पूर्ण बंगलोज रेडी आहे. आपल्या हिशोबाने लोकांनी आपल्या आपल्या आवडीचे नावं जे ह्या बंगल्यांना दिलेली आहेत. तर इथे बघा, हे फेज 3 आहे. ह्या प्रोजेक्टचा फेज 1 इथे होता जो डिलिव्हर्ड झालेला आहे. फेज 2 समोर इकडे ह्या बाजूला आहे आणि फेज 3 साधारण पुढच्या 3 महिन्यामध्ये रेडी होणार आहे. तर ह्या प्रोजेक्टमध्ये काय की गेटेड कम्युनिटी आहे, अमेनिटीज सगळे आहे, पाणी मुबलक याच्यामध्ये अवेलेबल आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथे तुम्ही लोन सुद्धा करू शकता. इव्हन इथे बायर्स कोण आहेत, जे मुंबईचे लोक आहेत, जे पुण्याचे लोक आहेत, जी पनवेलची लोक आहेत, ठाण्याची लोक आहेत, अशा लोकांना ज्यांना सेकंड होम प्रॉपर्टी घ्यायची अशांसाठी ही प्रॉपर्टी आहे. Because इथे बाय रोड तुम्ही इझिली पोहोचू शकता. आजूबाजूला बीचेस आहेत, थोडंसं Dapoli ऑलरेडी उंच ठिकाणी आहे, तर हिल स्टेशनचा तुम्हाला फील येतो आणि साधारण गेटेड कम्युनिटी आहे. समोर तिथे बघितलं तर ते साधारण एक्झिक्युटिव्ह म्हणून हॉटेल्स आहेत. तर जर तुम्ही ह्या बाजूला कधी आलात Dapoli च्या ह्या साईडला तर तुम्ही तिथे स्टे करण्यासाठी येऊ शकता. रेस्टॉरंट वगैरे फर्स्ट क्लास आहे त्यांचं. किंवा तुम्ही इथे प्रॉपर्टी घेतल्यानंतर पण अचानक आला आणि तुम्हाला फूड हवं आहे तर फूड पण इझिली अवेलेबल होऊन जातं. मार्केट आजूबाजूला सगळ्या काही गोष्टी आहेत. असं बघितलं तर एक सेकंड होम कॉन्सेप्टमध्ये ज्या गोष्टी असायला हव्या त्या सगळ्या गोष्टी इथे इझिली अवेलेबल आहेत. तर आजचा आपला जो प्रोजेक्ट होता अपरांत ग्रीन होम्स, तो पूर्ण मी तुम्हाला दाखवलेला आहे, डिटेल सगळी तुम्हाला दिलेली आहे. जनरली ह्या प्रोजेक्टला प्राधान्य का दिलं पाहिजे तर टायटल क्लिअर आहे, रेरा रजिस्टर्ड आहे, तुम्हाला हवं तसं हवं त्या बँकेतनं लोन करू शकता. इव्हन ही गेटेड कम्युनिटी आहे तर तुम्हाला सिक्युरिटी इश्यूज असतात. जनरली अशा ठिकाणी जे प्रोजेक्ट बनतात तिथे आपल्याला असं वाटतं की second home आहे, आपण महिन्या 2 महिन्यातनं किंवा विकेंड्सला वगैरे जाणार, मग नंतर मेंटेन कसं होणार, सिक्युरिटी कशी असणार. तर गेटेड कम्युनिटी आहे, सिक्युरिटी वगैरे इथे अवेलेबल आहे. इव्हन बाकीच्या गोष्टी असं एकदम इझिली अवेलेबल होऊन जातात आणि ऑलरेडी इथे लोक जे आहेत ना ती घेऊन राहायला आलेली आहेत. तर ज्यांचे second home आहेत ते विकेंड्सला वगैरे येतात, वीकडेजला त्यांना ज्यांना वेळ असेल ते येतात, सणावाराला येतात. तर अपरांत हा जो प्रोजेक्ट आहे ना, लक्झरीस एक्सपिरियन्सचा प्रोजेक्ट आहे, बेटर क्वालिटी लाईफचा प्रोजेक्ट आहे, बेटर ब्रिजचा प्रोजेक्ट आहे. तर तुम्ही जर second home बघत असाल तर कोकणामध्ये Dapoli ला ह्या प्रोजेक्टला नक्कीच व्हिजिट करा. प्राइसिंग तुम्हाला मी शेअर करतो. तर ह्या प्रोजेक्टमध्ये 45 लाखापासून जे बंगलो सुरू होतात, त्याच्यानंतर तुम्ही साईट व्हिजिट करताल, ज्या हिशोबाने तुम्ही बंगलो चॉईस करताल त्या बंगलोच्या हिशोबाने अकॉर्डिंगली तुम्हाला ॲक्युरेट प्राइसिंग इथे दिली जाईल. तर 45 lakhs plus government taxes पासून इथे बंगलो सुरू होतात आणि 10-12 लाख रुपये सुद्धा तुमच्याकडे जर सेव्हिंग असली तर इथे तुम्ही तुमचं घर किंवा second home बंगलो जे ते नक्की घेऊ शकता. तर या प्रोजेक्टची पूर्ण इन्फॉर्मेशन दिली, कॉन्टॅक्ट नंबर ऑलरेडी दिलाय, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, साईट व्हिजिटला जा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पुढे बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी पुढच्या वेळेस व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळालं पाहिजे. माझं नाव होतं गणेश, चॅनलचं नाव आहे property coverage आणि अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जय हिंद लिहायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद.